छत्रपती शिवाजी महाराज यांच्या रायगडावर झालेल्या शिवराज्याभिषेक सोहळ्याला 350 वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्त खुलताबाद तालुक्यातील वेरूळ येथील मालोजी राजे भोसले या गडीवर शिवराज्याभिषेक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे.
यावेळी 125 पती पत्नी जोडप्यांच्या हस्ते महाराजांना ब्रह्मवृंदाच्या मंत्रघोषात सामूहिक महाशिव अभिषेक करण्यात आला. या सोहळ्यासाठी मोठ्या संख्येनं शिवभक्त उपस्थित होते. वेरूळ येथील पवित्र भूमीमध्ये स्वराज्य संकल्पक शहाजी राजे महाराज आणि स्वराज्य प्रेरिका माँसाहेब जिजाऊ यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या श्री क्षेत्र वेरूळ भूमीमध्ये शहाजीराजे स्मारक मालोजीराजे भोसले गडी येथे 350वा शिवराज्य अभिषेक दिन सोहळ्याचं आयोजन स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजेंद्र पवार व वेरूळ ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आले होते. दरम्यान ब्रह्मवृंदाच्या मंत्रघोषात मान्यवरांच्या शुभहस्ते सामूहिक शिव अभिषेकानं संपन्न झाला. यावेळी आयोजन समिती सदस्य राजू चव्हाण, मनोहर गावंडे सर, कडुबा सोपटे, भिकन आल्हाड, अरुण आदाणे, गणपत मस्के यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ऐतिहासिक राज्य अभिषेक सोहळ्यादरम्यान कोल्हापूरवरून खास मागवण्यात आलेली छत्रपती शिवरायांच्या 125 मूर्तींना मान्यवरांच्या हस्ते अभिषेक करण्यात आला. तदनंतर या मूर्ती सोहळ्यासाठी उपस्थित मान्यवरांना विशेष भेट म्हणून देण्यात आल्या. तसेच समुद्र जल, पंचामृत, फलफूल, अक्षदा, बाह्य वृंदांच्या मंत्रघोषात सामूहिक महाशिव अभिषेक संपन्न झाला. Ramlal Nimbore, AINnews, Khultabad.